नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये आज निर्णायक इशारा सभा आयोजित करण्यात आलेली आहे. बीड शहरातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून रॅली काढून शहरातील प्रमुख मार्गावरून सभे ठिकाणच्या पाटील मैदानावर जरांगे पाटील पोहोचणार आहेत. दरम्यान या सभेच्या अनुषंगाने संपूर्ण बीड शहर भगवे करण्यात आले. मोठमोठे होर्डिंग जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लावण्यात आले आहे. जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरच्या अल्टिमेटम राज्य सरकारला दिलेला आहे आणि त्याचपूर्वी आजची ही सभा होते. त्यामुळे आजच्या सभेतून जरांगे पाटील नेमका राज्य सरकारला निर्णायक काय इशारा देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्र, बीड.